नमस्कार, मी वीर पत्नी माया मनोहर पाटील, राहणार मुक्काम पोस्ट न्याहळोद, जिल्हा धुळे. माझं स्वतःचं असं एक स्वप्न होतं की ज्या मुलाशी मी लग्न करेल तो फक्त स्वतःच्या पायावर उभा असावा. मनात सुद्धा नव्हतं की मी एका फौजीची वाईफ होईल भविष्यात असं. आणि छोटंसं स्वप्न होतं फक्त आपलं की त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहून आपलं अस्तित्व निर्माण केलेलं असावं आणि ते त्यांच्यात होतं आणि त्यांनी ते निर्माणच केलेलं होतं स्वतःच्याच जीवावर. आधी तर मी आर्मीविषयी मला काहीच नव्हतं माहिती. आणि दुसरं असं की आपण ज्यांच्यासोबत जातोय त्यांच्याशी जसं जसं बोलणं व्हायला लागलं आमचं, त्यानंतर सगळी माहिती मिळत गेली. आधी मला काही त्याची कल्पनाही नव्हती भविष्यात आपल्याला कोणता प्रसंग आणि कोणत्या याच्यातून जायचं. फक्त एवढंच माहिती होतं की 2-3 महिने घरी येत नाहीत आणि आपल्याला एकटं राहावं लागणार आहे. काही काळ सोबत जाईल, काही काळ आपण घरीच राहू. एका फौजीची बायको होणं हे सगळ्यात मोठं माझं भाग्य आहे. माझं जन्माचं सार्थक असलं म्हटलं तरी चालेल. त्यांची बायको म्हणून राहणं. 12 वर्षाचं तप होतं माझं आणि अजून एक तप फक्त त्यांच्याशिवाय पूर्ण करायचं आणि ते फक्त माझ्या मुलीला साठी जे स्वप्न पाहिलेलं आहे ते पूर्ण करतात. कष्टाचे दिवस असतात आणि नेहमी अहोरात्र कष्ट असतं आणि ते कधीच असं कोणत्याही कामाला नाही म्हटलेच नाही. मनापासून करण्याची तयारी. अर्ध्या रात्री कॉल आला तरी ते उठून जायचे. देशाची सेवा करताना त्यांना खूप आनंद व्हायचा. ते नेहमी म्हणत राहायचे की आर्मी फुल सर्व्हिस करणार आहे मी असं. मी जिथं आता गेलेलो आहे आधी माझं ते कर्तव्य आहे आणि नंतर ना मुलगी आणि तू येशील, तुझं पारडा नेहमीच खालचंच राहील, आधी माझा देशाचाच पारडा वरती राहील. बेंगलोरला असताना असंच ते एक व्हिडिओ बघत होते शहीद वीरचा आणि ते बघायला लागले आणि मी तिथून पळ काढलं. मी म्हटलं माझ्याकडनं बघितलं जात नाही. अगं म्हणे अक्षरशः त्या लोकांवर घडून येत आहे ना, तुला बघायला काय त्रास होतोय. मग मी म्हटलं, त्यांनी माझा हात ओढला आणि बसून घेतलं, तुला बघावंच लागेल. मग मी बघायला सुरुवात केली आणि ते बघताना ते मला म्हणले की बघ आता त्यांचे जे मिसेस होते त्या ते मॅडमांनी सॅल्यूट केलं. म्हणतात जर हे सॅल्यूट त्यांनी आता नाही केलं ना तर त्यांनी पूर्ण आयुष्यभर कदाचित त्यांना रडावंही लागेल. त्यांचे जे दोघांचे जे जीव लावलेला आहे एकमेकांना तो कदाचित कितीदा तिला रडवेल, पण ती जर आज जर उभी नाही राहिली सॅल्यूट करताना तर त्याचं एवढं पूर्ण जग वाहवा करताय, त्याच्यात त्याची पत्नी नसेल तर कदाचित ते थोडं त्याच्या मनाला कुठेतरी चांगलं नाही वाटणार. म्हणून ते सॅल्यूट करताना बघताना त्यांना एक सांगूनच गेले कदाचित ते, की ते म्हणतात ना काही गोष्टी, ते भरपूर अशा गोष्टी होत्या त्यांच्या की ते बोलता बोलता बोलून जायचे पण त्या प्रत्यक्षात घडायचे. जेव्हा पोस्टिंग आली कळालं की मी त्यांना म्हटले की 20 वर्ष तुमची ड्युटी पूर्ण झाली आहे, आता तुम्ही घरी या. तर म्हणतात सुखाचे दिवस सगळ्यांनी काढायचे का, पण हाही तर आपलाच भाग आहे ना, मला जायला हवं. त्यांची पोस्टिंग सियाचीनला आली सर. आणि त्या ऐकल्या क्षणी तेव्हापासून कुठेतरी मनात हे होतं की आता 6 महिन्यांनी येणार आहेत आणि सारखा विचार चालायचा की हे 6 महिने निघतील तरी कसे आपले. मग ते जेव्हा घरून गेले तेव्हा सगळ्यांना भेटले भेटले आणि सगळेच नाहीच म्हणायचे घरचे, जाऊ नकोस असं म्हणून. पण ते म्हणायचे माझं कर्तव्य पण आहे आणि माझी ड्युटी पण आहे, त्याच्यामुळे मला घरून जावंच लागेल. मग ते तिथं जाताना असंच एकदा आम्ही गप्पा मारता मारता बोलले तर फक्त तू स्वतःवर लक्ष ठेव आणि मुलीवर लक्ष ठेव आणि 6 महिन्यांनी काही केलं मी येऊनच जाणार आहे. आणि खरं तर ते असं सांगायचेच नाही मला. तिथल्या जे पण असायचं त्यांना जे कष्ट व्हायचं, त्रास व्हायचा ते कधी दाखवायचे नाही, कोणाला सांगायचेही नाही. सगळं ते मनापासून आपण जीव लावलेल्या व्यक्तीचा त्रास केव्हाही आपल्याला जाणून जातो, तोच नेहमी मला जाणवायचा. आणि तिथं जेव्हा गेले ते तेव्हा 6 महिने सांगून गेले आणि घरून निघताना म्हणतात की तुझ्यावर लक्ष ठेव आणि बाळावर लक्ष ठेव, 6 महिन्यांनी नक्कीच मी येणार आहे. आणि असं घरी सगळं काही ते सामान वगैरे किराणा बाजार सगळं भरून गेले आणि मी 6 महिने येईस तर तुझं काही संपणारही नाही आणि त्यानंतर तर मी येऊनच जाणार आहे, त्याच्यामुळे तुला पुढचं काही जास्त विचार करायची गरज नाही, फक्त स्वतःला सांभाळ आणि मुलगीला सांभाळ आणि एवढं करशील ना तरी भरपूर आहे माझ्यासाठी. जेव्हा जेव्हा वेळ भेटेल मी तुला कॉल करत राहील. मग ते जाऊन त्यांना 5 महिने झाले होते आणि असे 2 महिने तर निघून गेले, नेहमीचे निघायचे तसे 2 महिने तर काही एवढं अडचणी नाही वाटल्या. आणि त्यांना पहिल्यांदाच पोस्टिंग झालेली होती आणि त्यानंतर 5 महिन्यांनी असं कळलं आम्हाला. आणि 2-3 महिने झाले आणि मुलगी माझी पप्पा केव्हा येत आहे, पप्पा केव्हा येते, मग ते नेहमी सांगायचे तिकडून की बाळा तुला आल्यावर तुझा बर्थडेच आहे ना त्या महिन्यात येईल आणि तुला ड्रेस घ्यायची, सायकल घ्यायची. असं 2-3 महिने चाललं. चौथ्या महिन्यानंतर पोरगी म्हणायला लागली माझी की पप्पा आता तुम्ही काही करा आणि मला काहीच नकोय, फक्त तुम्ही पाहिजेत आणि तुम्ही येऊन जा. त्यानंतर जेव्हा ही रोज विचारायला लागली मुलगी माझी की पप्पा केव्हा येतं केव्हा येतं, मग ते म्हणायला लागले तिला समजव की मला तोही त्रास होतो ना, ती सांगून जाते पण मला नंतर त्रास होतो की मी पोहोचू शकत नाही माझ्या मुलीपर्यंत. आणि महिने काढले आपण अजून 2च महिने काढायचे आहेत आणि तिला समजवतो.
त्यांची आतापर्यंतची साथ मला स्वर्गाहून खूप छान वाटली होती. एक राजाची राणी असल्यासारखे दिवस गेले होते माझे 12 वर्ष. आणि आता फक्त मला त्यांच्या सोबत उभं राहायचंय आणि काही प्रसंग असला तरी त्यांच्या सोबतच राहायचं. 5 सप्टेंबर रोजी आणि संध्याकाळी 5 वाजेला, त्याच्या आधी 5 मिनिटं आधीच मी त्यांना जाऊन भेटलेली. 5 तारखेला जेव्हा असं कळालं तेव्हा तर काय करावं काही सुचेना, पण त्यांचे ते सगळे मागचे जे आठवण होती माझ्यासोबत ती सगळे आठवत होती. आणि त्यांनी ते एक छोटस जे सांगितलं होतं मला शहीद पत्नीचं जे सॅल्यूट वगैरे करणं ते सगळं मला आठवत होतं त्या दिवशी. असं झाल्यानंतर 5 ते 6 महिने मला काही कळेना असं होतं. फक्त काहीतरी माझ्याकडनं जे होणार नाही आणि ते जे करून गेले ते फक्त आता आपल्या पोरगीवरच डिपेंड होती मी आता. आणि आपलं जे प्रेमाचं अंकुर आपण जे रोप लावलेलं आहे आता ते 2 जणांनी मोठं करायचं होतं आणि ते आता आपली एकट्यावर जबाबदारी आलेली आहे. बरेचदा लोक सहज म्हणून जातात, एकच मुलगी आहे तुला आणि तू 18 ते 20 वर्षांनी तिचं लग्न होईल आणि तुला नंतर काय करायचं. पण मी नंतरचा विचार करतच नाही. मला आता फक्त माझ्या मिस्टरांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करायचं आणि तेच एक लक्ष आहे. आणि जेव्हा मी दिल्लीहून असं झाल्यानंतर जेव्हा वेळ आली की आपली साथ आता कुठेतरी संपलेली आहे आणि तेव्हा मी फक्त माझ्या मुलीमुळेच जिवंत असल्याची भावना आजही मी व्यक्त करू शकते. कारण की तेव्हा एकच माझ्या डोळ्यांसमोर फक्त मुलगीच येत होती. आपण जे रोप वाढवायचंय ते आता एकटीने कसं वाढवायचं आणि जर जिवंत असेल मी तर मी फक्त माझ्या मुलीमुळेच आहे. टिकली वगैरे काहीच मी लावत नव्हती. माझी मुलगी वारंवार मला म्हणायची, का ग सगळेजण टिकली लावतात, सगळे माळ घालताना तू कशाला नाही घालत, मी लावून देऊ का तुला? तर कुठंतरी मी रडत बसायची. मग ती म्हणायला लागली की तुला जेव्हा वाटेल ना तेव्हा तू मला सांग, की तू आताच नको सगळे प्रश्नांचे उत्तर देऊ, पण मला सांगायचं हे सगळं की तू का नाही लावत असं. मग नंतर मी ठरवलं की आपण एक सैनिक पत्नी आहोत आणि अमर जर म्हटलं गेलं तर ते अमर तर आहे, तर मग आपण अखंड सौभाग्यवतीचं दान आपल्या पदरात पडलं होतं आणि अशा सैनिकाशी आपलं लग्न झालं होतं. नाही तर विधवा हा शब्द खूप छोटा समाजाने देऊन टाकला, पण खरं तर जे 2 जणांचा जो चाक असतं आपल्या गाड्याचं, ते दोघं चाक एकटी बाई जर कोणतीही असो तिच्यावर पडतंय, सगळ्या जबाबदाऱ्या तिच्यावर पडताय. तर मी म्हणते सैनिक पत्नीच का की सगळ्या ज्या असतील सामान्य जरी असतील त्यांचे नवरे आणि त्यांच्यावर जर असा प्रसंग असेल तर त्यांनी मंगळसूत्र आणि कुंकू लावावा. आणि जे एक नवरा आणि बायको दोघांचं जे आपलं चाललेला संसार असतो तो एकटीने तिने जर तिच्या जिद्दीवरती जगते तर तिला कुठेतरी अजून आपण प्रोत्साहन द्यायचं काम करायला हवं. लोकांना खरं तर पैसाच दिसतो आणि मौल्यवान असा अनमोल ज्यांचं मोलच करू शकत नाही असा नवरा गमावलेला असतो आपण, आणि ते पैशांचं मोल तिच्या पुढे काहीच राहत नाही. खूप म्हणतात की पैसे आहेत तिच्याकडे, तिला काही कमी, पण कमी सगळ्यात मोठी कमी देवाने करून टाकलेली ते त्यांना दिसत नाही, कारण की ते त्यांच्या जीवनात नाही कळत. ते म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तशी गोष्ट राहते. हे दुःख ज्याने झेललंच नाही त्याला कळणार कसं? निर्णय चुकलेत तरी चालतील पण स्वतःचे असावेत. आणि चारदा विचारा तुम्ही, तुम्हाला निर्णय घेण्याची क्षमता जरी कमी असली तरी चारदा विचारा, चार जणांना विचारा तुम्ही, आणि चार विचारांवर पाचवा विचार आपला ठेवा आणि जो विचार आपल्याला योग्य वाटतो त्याच्यावरच आपण पुढचं पाऊल टाकायला हवं. पण कोणी सांगितलं म्हणून त्या दिशेने जाणं हे सगळ्यात मोठी चूक आपली ठरू शकते. कोणत्याही एका कुटुंबासाठी शहीद परिवार जे असेल त्यांना दुसरं काही लागतच नाही खरं तर. त्यांना फक्त एक प्रेम द्या, आपुलकी द्या आणि लढ म्हणायची शक्ती द्या. खरं तर लढ हा शब्द खूप महत्वाचा आहे याच्यात. कुठेतरी जेव्हा खचून जातं ना माणूस, मागून कोणीतरी सपोर्टिव्ह असला ना की लढ बाबा, आहोत आम्ही तुझ्या पाठीशी, हा शब्द जरी कानावर ऐकला तर दुसरं काय तिसरं तिला काही नसतं, पाहिजेच नसतं खरं तर. फक्त जी कमतरता होऊन जाते, ती खच्चीकरण होतं, तेच मुळात फक्त तिला प्रोत्साहन देऊन पुढं करायचंय, तिला आपल्याला दुसरं काही द्यायचंच नसतं खरं तर. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी वीरकन्या. माझं नाव कनिष्का मनोहर पाटील. माझी स्कूल नॉर्थ पॉईंट. आणि पप्पा जायचे ना, एकच गोष्ट सांगून जायचे, तुझ्यावर लक्ष ठेव, मम्मीवर लक्ष ठेव.
अच्छा. हं.
बेटा, आपल्याला दुसऱ्यांसारखं नाही बनायचं, आपल्याला सायंटिस्ट बनायचं, सगळ्यांपेक्षा वेगळं करायचं.
हं. वाह! क्या बात!
एकदा पप्पा ड्युटीवर जात होते तेव्हा म्हटले, म्हणे मम्मीवर लक्ष ठेव, तुझ्यावर लक्ष ठेव आणि मी जातोय आता, 6 महिन्यानंतरच येईल, काही गरज पडू म्हणे फक्त मला सांगू,
हं. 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 हं.
मी येईल तेव्हा सायकल घेऊन देईल, ड्रेस घेऊन देईल.
हां.
तेच कळत तर सगळं होतं पण दाखवत नाही होती मी.
हं, हं.
बघून सण असं वाटायचं नाही पप्पाचं असं
हं, हं, हं.
की बुवा इतके ब्रेव आणि आज असं त्याचं वाटायचंच की बुवा पप्पा एवढं नाव करून गेले, एवढं ब्रेव होते.
हं. हं.
की आपण पण आर्मीमध्ये जाऊ शकतो, पण एक गोष्ट तर पूर्ण करायचीच आहे ना, की पप्पा जे सांगितले तेच बनायचं आहे. वा तुझे पप्पा काय करता काय, मग ते सांगतानाच वेगळं वाटतं. पप्पा हेच म्हणायचे, तू मुलगी नाही आहे, तू मुलगा आहे. आणि आता पण असंच वाटतं की बुवा मुली बघून नाही जीवन जगायचंय, मुलगा बनून ना जीवन जगायचं. ते इतकं आठवण तर नाही, पण त्या स्पीचमध्ये असं होतं की माझे पप्पा मला टायगर म्हणायचे. त्यांची इच्छा होती की मी सायंटिस्ट बनू आणि ते खूप ब्रेव होते हेच लिहिलेलं आहे.
जय हिंद.
जय हिंद.